त्या कंपनीला विनंती करण्यात आली, पण त्या कंपनीने चक्क नकार दिला भारत सरकारला. एच एम टीची लोकप्रियता किती होती? तर सुरुवातीला ही घड्याळं मागवण्यासाठी प्रतीक्षा कालावधी असायचा दहा महिने. तुमच्याकडे आहे का एखादं H M T Janata, H M T Kanchan, H M T Aditya? मग तुम्ही लखपती होण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. तुमच्या संग्रहात किती घड्याळं आहेत? एक, दोन, तीन, चार. वेगवेगळ्या ब्रँडशी ही घड्याळं वापरण्याचं खूळ आजच्या पिढीच्या डोक्यात बऱ्याचदा दिसतं. पण एकेकाळी भारतातल्या प्रत्येक घरात, प्रत्येक कपाटात, प्रत्येक टेबलावर एकच घड्याळ आढळून यायचं आणि हा ब्रँड होता HMT. भारतीयांचा गौरव असलेला हा ब्रँड HMT, त्याच्याबद्दलच आपण जाणून घेणार आहोत आज smrutigandha प्रस्तुत एका ब्रँडची गोष्ट या आजच्या भागामध्ये. एकोणीसशे त्रेपन्नचा तो काळ. भारतीय अवजड उद्योग मंत्रालयातर्फे एका कंपनीची स्थापना करण्यात आली. ही कंपनी म्हणजे H M T, Hindustan machine tools limited. या कंपनीकडनं वेगवेगळ्या प्रकारच्या डायच्या मशीन्स किंवा प्लास्टिकच्या मशीन्स, प्रिंटिंग मशिनरी ही बनवली जात होती. मग प्रश्न पडतो की ही कंपनी घड्याळांच्या व्यवसायाकडे कशी वळली? एक दंतकथा सांगितली जाते. पंडित जवाहरलाल नेहरू, तत्कालीन पंतप्रधान, त्यांना कुणीतरी एक अतिशय महागडं स्विस घड्याळ भेट दिलं. ते घड्याळ पाहून पंडितजींच्या मनात विचार आला की असं घड्याळ आपल्या देशात आपल्या पद्धतीने का बनवू शकत नाही? आणि मग त्यांनी HMT कंपनीला याबद्दल कल्पना दिली, विनंती केली. पण HMT कंपनी ही अवजड उद्योगामध्ये होती. या घड्याळाच्या निर्मितीसाठी लागणारं मायक्रो तंत्रज्ञान या कंपनीकडे नव्हतं. मग जपानच्या सुप्रसिद्ध सेइको नावाच्या कंपनीला, जी घड्याळांसाठी प्रसिद्ध होती, त्या कंपनीला विनंती करण्यात आली. पण त्या कंपनीने चक्क नकार दिला भारत सरकारला. ही गोष्ट त्या काळात सिटीझन नावाची जी कंपनी, जी आजही अस्तित्वात आहे, त्या जपानी घड्याळ कंपनीच्या कानावर गेली. त्यांनी स्वतःहून भारत सरकारला विनंती केली की तुमच्या या अस्सल भारतीय बनावटीच्या पहिल्या वहिल्या घड्याळाच्या निर्मितीत आम्हाला सहभागी करून घ्या. आणि मग सिटीझन कंपनीच्या मदतीने मायक्रो तंत्रज्ञान शिकत HMT कंपनीने बाजारात आणलेला हा ब्रँड म्हणजे H M T watches. H M T घड्याळ बाजारात आलं आणि या घड्याळाला भरभरून प्रतिसाद मिळाला. त्यामागे सरकारची भूमिका अतिशय महत्त्वाची होती, कारण आपल्या स्वतःच्या बनावटीच्या या भारतीय घड्याळाला लोकप्रियता मिळावी म्हणून त्या काळात जगभरातनं कुठल्याही अन्य कंपनीच्या घड्याळांना आयात करण्यावर भारत सरकारने बंदी घातली होती.
एच एम टीचा खप सुरुवातीपासूनच जबरदस्त होता. मात्र सुरुवातीच्या काळात या घड्याळाला आठवणीने किल्ली द्यावी लागायची. त्यामुळे घरातली जुनी जाणती मंडळी जर परीक्षेला जाण्यासाठी तुम्ही ते घड्याळ घालत असाल तर आवर्जून सांगायची की घड्याळाला किल्ली दिली आहेस ना, नाहीतर घड्याळ पाणी पिल, हाच शब्दप्रयोग केला जायचा. पण अशा या घड्याळाच्या किल्लीपासून सुरू झालेला प्रवास नंतर एच एम टीने क्वार्ट्ज आणि ऑटोमॅटिक घड्याळांपर्यंत आणला. काही ब्रँडना जाहिरातीची बिलकुल गरज नसते. एच एम टीला सुद्धा जाहिरातीची गरज नव्हती, पण आपण टेलिव्हिजनवर पाहिलेली ती जाहिरात आपल्याला नक्की आठवत असेल. इरादों की घडी, खूबसूरत घडी, राष्ट्र के समय प्रहरी H M T, the time keeper of India, he tagline या घड्याळाने सर्वार्थाने खरी केली होती. एच एम टी घड्याळ मनगटी घड्याळांपुरतं मर्यादित राहिलं नाही. त्या काळी भारतामध्ये जितकी सगळी युनिक घड्याळं आपल्या आसपास निर्माण झाली, म्हणजे सौर ऊर्जेवर चालणारं घड्याळ, फुलांचं घड्याळ, ही सगळी निर्मिती एच एम टीची होती. सगळ्यात लोकप्रिय बंगळूरमधलं लाल बागेतलं घड्याळ. एच एम टीचं खास वैशिष्ट्य काय होतं, तर या घड्याळाने इंग्रजाळलेली नावं न देता आपल्या अस्सल मातीतलीच नावं घड्याळाच्या वेगवेगळ्या श्रेणींना दिली. म्हणजे जसं की H M T Aditya, H M T Kanchan, H M T अंध व्यक्तींसाठी खास बनवलेलं एच एम टी ब्रेली, या सगळ्या घड्याळांची नावं अस्सल भारतीय होती. एच एम टी कांचनबद्दल सांगावंसं वाटतं, त्या काळात भारतात हुंडा पद्धती होती आणि या हुंड्यामध्ये द्यायच्या ज्या काही वस्तू ठरलेल्या होत्या त्यामध्ये बजाज चेतक ही स्कूटर आणि एच एम टी कांचन हे घड्याळ ह्या फिक्स गोष्टी होत्या. तर त्यामुळे एच एम टी या दृष्टीने सुद्धा समाजात गाजलं, नावाजलं गेलं. एच एम टीची लोकप्रियता किती होती, तर सुरुवातीला ही घड्याळं मागवण्यासाठी प्रतीक्षा कालावधी असायचा दहा महिने. म्हणजे घड्याळ जर हवंय तर दहा महिने वाट बघा आणि मग घड्याळ तुम्हाला मिळणार. एच एम टीचं सगळ्यात गाजलेलं घड्याळ कोणतं, तर एच एम टी जनता. जनता या नावातच सगळं काही आलं. सर्वसामान्यांना परवडेल असं हे घड्याळ होतं. या घड्याळाशी जोडलेली आठवण अशी की त्या काळात जो कोणी मुलगा मॅट्रिक पास व्हायचा त्याला नातेवाईक एच एम टी जनता घड्याळ भेट म्हणून द्यायचे. आताच्या काळातल्या पिढीकडे एकाच वेळेला चार चार पाच पाच घड्याळं असतात, पण एच एम टी हा ब्रँड असा होता की आजोबांनी वापरलेलं एच एम टी बाबा वापरतायत, बाबांनी वापरलेलं एच एम टी मुलगा वापरतोय. आणि हे वापरणं म्हणजे मजबुरी नव्हती किंवा अगतिकता नव्हती, तर ते वापरण्यामध्ये एक प्रकारचा अभिमान असायचा.
याच्यातनं आणखीन एक गोष्ट आपल्याला कळते की याचा अर्थ ते घड्याळ किती अस्सल होतं आणि किती चांगल्या दर्जाचं होतं की तीन पिढ्या ते घड्याळ वापरू शकायच्या. असं हे केवळ भारतातच नाही तर जगभरामध्ये लोकप्रिय ठरलेलं HMT घड्याळ. जसा जसा काळ बदलला, नवीन नवीन ब्रँड आले, त्याबरोबरच एच एम टीची लोकप्रियता थोडी कमी झाली. आज सुद्धा एच एम टीची घड्याळं ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर विक्रीसाठी उपलब्ध आहेत. आणि गंमत म्हणजे घड्याळांचा संग्रह करणारी मंडळी एच एम टीची जुनी घड्याळं वाटेल ती किंमत देऊन आपल्या संग्रहात घेतात. तुमच्याकडे आहे का एखादं H M T Janata, H M T Kanchan, H M T Aditya? मग तुम्ही लखपती होण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. HMT हा फक्त ब्रँड नव्हता, तर तो भावनांचा ओलावा होता. एका पिढीने जपलेली गोष्ट दुसऱ्या पिढीला सुपूर्त करणं, त्याच्यामधला जो ऋणानुबंध होता, माझ्या बाबांचं घड्याळ, माझ्या आईचं घड्याळ, यातला भावनांचा ओलावा, त्यामुळे आज जरी HMT हा ट्रेंडिंग ब्रँड नसला तरी सुद्धा आठवणींच्या कप्प्यातनं तो कधीच नाहीसा होऊ शकत नाही. काही ब्रँड पुन्हा नव्याने आपल्या समोर येतात, त्यामुळे मध्ये मध्ये अशा अफवा येतात की HMT आता पुन्हा नव्याने आपल्या समोर येणार आहे. तुर्तास आपण इतकंच म्हणू शकतो, नजर घडी पे रख मित्रा, सुईया कभी ना कभी तो बदलेगी. काय माहीत भविष्यात हा ब्रँड पुन्हा नव्या रूपात आपल्या समोर येईलही आणि आपण सुद्धा विंटेज ब्रँड म्हणून त्याच्याकडे पुन्हा आकर्षित होऊही. आजच्या पुरतं इतकंच, पण जाता जाता तुमच्या HMT मुवमेंट्स काय आहेत, तुमच्यासाठी HMT क्षण कोणते आहेत? बाबांचं घड्याळ आजही तुम्ही जपून ठेवलंय का तुमच्या आठवणींच्या कुपीमध्ये? तुमच्या घड्याळासह तुमचा एखादा खास असा एकदम मस्त फोटो आहे का HMT सोबतचा? पोस्ट करा आमच्या कमेंटमध्ये. आणि एच एम टी बद्दलच्या तुमच्या आठवणी, तुम्हाला मिळालेलं पहिलं घड्याळ कदाचित HMT असू शकतं, तुम्हाला कोणीतरी बक्षीस दिलेलं घड्याळ HMT असू शकतं. या सगळ्या आठवणी आने दो आने दो आने दो आमच्यापर्यंत पोहोचू द्या आणि कमेंट बॉक्समध्ये त्या उतरू द्या. आजचा एपिसोड कसा वाटला, एच एम टी बद्दलची ही कहाणी कशी वाटली आम्हाला नक्की सांगा. आमचं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या ह्या घड्याळांची आठवण, आपली ही घड्याळांची स्टोरी सर्वदूर पसरू द्या, शेअर सुद्धा करा. आजच्या पुरतं इतकंच. smrutigandha प्रस्तुत Ekabrandchigoshta या आपल्या आजच्या भागातनं मी रश्मी वारंग आपला निरोप घेते. नमस्कार.